आयुष्यात प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी पराभूत होतो, अपयश येतं, दुःखी होतो. पण या सगळ्या गोष्टींना झुगारून जो उठतो आणि लढतो तोच तर खरा विजेता असतो. आजची गोष्ट आहे हंगेरियन आर्मीचे सार्जंट कॅरोली याची. कॅरोली एकोणीसशे अडतीसमध्ये वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी सर्वात अव्वल दर्जाचा पिस्टल शूटर होता. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय अशी बरीच पदकं त्याच्या नावावर होती. एकोणीसशे चाळीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल जिंकण्यासाठीच सगळ्यात प्रबळ दावेदार तो होता. पण नियतीच्या मनात दुसरंच काहीतरी होतं. त्याची सगळी स्वप्न धुळीत मिळाली जेव्हा आर्मीच्या प्रशिक्षणावेळीच त्याच्या हातातच हँड ग्रेनेडचा स्फोट झाला. दुर्दैव म्हणजे हाच त्याचा शूटिंग हँड होता, ज्याने तो पिस्तूल चालवण्यात तरबेज होता. एका झटक्यात त्याच्या सगळ्या स्वप्नांचा अक्षरशः चुराडा झाला. हे सगळं माझ्याबरोबरच का, असा प्रश्न सगळ्याप्रमाणे त्याच्याही डोक्यात आला असेल का, मीच का? पण तसं झालं नाही. तो त्याच्या स्वप्नांवर ठाम होता. त्याने जी स्वप्न बघितली होती त्याला ती पूर्ण करायची होती. तो सुद्धा आपल्यासारखं स्वप्न पूर्ण न होण्याची एक हजार कारणं देऊ शकत होता, पण तसं न करता तो ते स्वप्न पूर्ण करण्याचा मार्ग शोधत होता. एक महिना हॉस्पिटलमध्ये राहिल्यानंतर त्याने एक गोष्ट मनाशी ठाम ठरवली. स्वतःवर झालेल्या परिस्थितीमुळे अजिबात दया नाही दाखवायची. काहीही करावं लागलं तरी चालेल, पण स्वप्न पूर्ण करायचंच. त्याच्याकडे इच्छाशक्ती होती आणि यशस्वी होण्याचा दृढ निश्चय. म्हणूनच त्याने निवडला एकदम निरोगी आणि पूर्ण कामात असलेला त्याचा डावा हात. त्याच हाताने त्याने सराव करायचं ठरवलं. ज्या हाताने साधं लिहिताही येत नव्हतं असा हात त्याने जगातलं सर्वोत्तम शूटिंग हँड बनवायचं ठरवलं. खूप त्रास सहन करावा लागणार होता. हे एवढं सोपंही नव्हतं, अगदी पिस्तूल पकडण्यापासून सुरुवात. पण आयुष्यात सर्व काही शिकू शकता, इच्छाशक्ती असायला हवी. त्याने वस्तुस्थितीशी दोन हात करून प्रयत्नांवर भर दिला. काय नाही होऊ शकत त्यापेक्षा काय होऊ शकत याकडे त्याने लक्ष केंद्रित केलं. एका वर्षानंतर कॅरोली पुन्हा हंगेरी येथे राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी झाला. त्याच्या सहकाऱ्यांना त्याला पाहून आनंद झाला. त्यांना वाटलं कॅरोली आपल्याला प्रोत्साहन देण्यासाठी इथे आला आहे. त्यांना त्याचं कौतुक वाटलं. पण नाही, तो आला होता एक स्पर्धक म्हणून, या सर्वांशी स्पर्धा करायला, तेही आपल्या डाव्या हाताने. तो आला, तो लढला आणि तो जिंकला. कोणालाही विश्वास न ठेवता येणारी गोष्ट त्याने करून दाखवली. तिसऱ्या महायुद्धामुळे सलग दोन ऑलिम्पिक स्पर्धा रद्द झाल्यामुळे कॅरोलीचं स्वप्न काही काळ पूर्ण होऊ शकलं नाही. पण एकोणीसशे अठ्ठेचाळीस ऑलिम्पिकमध्ये कॅरोलीने पहिलं सुवर्णपदक जिंकलं. कल्पना करा, तुम्ही एक स्वप्न बघता ऑलिम्पिक सुवर्णपदक जिंकण्याचं. अपघातामुळे तुमचा हात तुम्ही गमावता, तरीही एवढ्या भयानक परिस्थितीतून स्वतःला बाहेर काढून तुमच्या डाव्या हाताने सराव करता आणि स्वतःचं स्वप्न पूर्ण करता. कितीही जिद्द. चार वर्षांनंतर ऑलिम्पिकमध्ये पुन्हा एकदा सुवर्णपदक त्याला मिळालं. आयुष्यात प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी पराभूत होतो, अपयश येतं, दुःखी होतो. पण या सगळ्या गोष्टींना झुगारून जो उठतो आणि लढतो तोच तर खरा विजेता ठरतो. इथून पुढे कधीही हार मानायची वेळ आली की ही गोष्ट एकदा आठवा. आयुष्यात काय गमावलं यावर लक्ष देऊ नका, तर आपल्याकडे काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. कोणताही हँड ग्रेनेड आपल्या सामर्थ्याच्या आणि दृढ निश्चयाच्या चिंधड्या उडवू शकत नाही.
जर आयुष्यात विजेता बनायचं असेल तर तोपर्यंत प्रयत्न करा जोपर्यंत हवं ते मिळत नाही. यशस्वी होण्यासाठी महत्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वास. तो जर असेल तर तुम्ही कोणताही चमत्कार आयुष्यात घडवू शकता. प्रयत्न करायचे थांबू नका. स्वतःवरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. कधी हार मानू नका. तुमचेही दिवस येतील.